माता रमाई जयंती नांदेडमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली. त्याचबरोबर आज नालंदा बुद्ध विहार ठिकाणी भीम आर्मी नांदेड जिल्हा अध्यक्ष यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले होते व तेथील समस्या जेव्हा रणधीर हाटकर व महिला मंडळ लोकांनी सांगितले तेव्हा लगेच किरण सदावर्ते यांनी शब्द दिले की शमशानभूमीचे काम दोन ते तीन महिन्यात करून घेणार. यावेळी मोठ्या संख्येनं भीम आर्मी कार्यकर्ते व नालंदा बुद्ध विहार मित्रमंडळ, महिला मंडळ, नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हेबते, नांदेड.
सर सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या भारत देशात जन्मलेले पूर्ण महापुरुष, महामाता सर्वांना माझं त्रिवार वंदन. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन. आज आपण माता रमाई यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त विष्णुपुरी नालंदा बुद्धविहार या ठिकाणी आपण जमलेले आहोत. उपस्थित महिला आणि पुरुषांना माझे एक कळकळीची विनंती आहे की जे आपल्या विष्णुपुरीमध्ये स्मशान भूमीचं जे काम अडकून थांबलेलं आहे आणि हे बरेच दिवसापासून चालत आहे, तर मी भीम आर्मी जिल्हाध्यक्ष व आमचे येथील रहिवासी रणधीर आटकर भाऊ यांच्या माध्यमातून तुम्हाला एक आश्वासित करतो की येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये तुमच्या स्मशानभूमीचं जे काही अडचणी आहेत ते आम्ही पूर्णपणे सक्सेस करून दाखवू व या मनपा प्रशासनावर जे कोणी इथले आमदार असतील, खासदार असतील, इथले ज्यांच्या अंडरमध्ये येते त्यांना हे काम करण्यास आमच्या भीम आर्मीच्या माध्यमातून भाग पाडणार आहोत. तर माझ्यावर विश्वास याच्यासाठी ठेवा की मागच चोपाळा येथील स्मशानभूमीचा विषय होता, जिथे की चार वर्षापासून तिथं पिंजरे, साधे पिंजरे नव्हते. तर मी भीम आर्मीच्या माध्यमातून तिथं पाठलाग केला व उपोषणाचा इशाराही दिला. तर तेच कार्य पाहता व माझ्या आंदोलनाचे निवेदन जाता मनपा आयुक्त महेश डोईफोडे साहेबांनी तात्काळ तिथं चार पिंजऱ्याची व्यवस्था केली व पाण्याची बोर मारलेली आहे व असे बरेच आहे जे आम्ही भीम आर्मीच्या माध्यमातून कामं केलेले आहेत. ते आमचे रणधीर भाऊ तुम्हाला नंतर चर्चा करतीलच. तर मी तुम्हाला सर्वांना आश्वासन करतो की भीम आर्मी सामाजिक संघटनेच्या व आमच्या रणधीर भाऊ आटकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. मी तुम्हाला इथून गवाही देतो, शब्द देतो की तुमचा जो काही स्मशानभूमीचा प्रश्न आहे तो आम्ही या येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये मार्गी लावून दाखवू. जय भीम, जय भीम आर्मी, जय संविधान.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.